तर हाय मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची stitching. तर हा आहे पुढचा भाग ज्याचे आपण शोल्डर नंतर जोडणार आहोत. आणि आता आपण गळा घेऊया कापून ह्याचा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा blouse शिकू शकता stitching चा. आपण आता हे टक्स थोडे जोडून घेऊया. मेन आपला पुढचा भाग जो असतो तो टक्सवरतीच अवेलेबल आहे. टक्स व्यवस्थित आले म्हणजे ब्रेस्ट आपलं व्यवस्थित बसतं. तर पफ बघा किती छान आलेला आहे ह्याचा. आता आपण जोडून घेऊया ब्रेशर पट्टी. ब्रेशर पट्टी जोडताना आपल्याला तो टक्स आहे तो बाहेर काढायचा आहे, जेणेकरून की आपला पफ व्यवस्थित बसला जाईल. काही लोक काय करतात की त्याला तो आतमध्ये टाकतात, मग त्याच्यामुळं तो पफ व्यवस्थित येत नाही ते. आता आपण फोल्ड करून एक टीप मारून घेऊया आणि त्याला पलटून घेऊया. आता अगदी सोप्या पद्धतीने हा आपल्याला blouse शिवता येतो. मी जरा स्पीड ह्याची जास्त केलेली आहे, कारण का तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून थोडा स्पीडमध्ये घेतला. आता आपण घेऊया शोल्डर जोडून. तर शोल्डर आपल्याला बघा अशा पद्धतीने जोडायची, जेणेकरून की आपला शिलाईचा जो भाग आहे तो आतल्या साईडला कव्हर होईल. काही अवघड नाही आहे. नवीन बी माझ्या बहिणी कोण मैत्रिणी शिकत जर असतील ना तर त्यांना पण हा एकदम सोपा जाईल. तुम्ही स्लो मोशनमध्ये हे करून सुद्धा व्हिडिओ म्हणजे शिवू शकता, काही अवघड नाही आहे. बघा हा कसा मस्त असं आतल्या साईडला कव्हर झालं आहे. आता आपण हे इक्वल करून घेऊया, दोन्ही बी एका साईडला जोडून घेऊया. जे काही बारीक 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 धागे आहेत ते आपण कट करून घेऊया. आता आपल्याला पायपिंग दोरी जोडायची आहे, तर त्याच्यासाठी अगोदर आपण दोरीचं माप घेऊया, जेणेकरून की आपली दोरी पण आणि कपडा पण एक्स्ट्रा वेस्ट जाणार नाही. आता त्या ब्लाऊजमध्ये असं सिल्वर कलरचं वर्क आहे, त्याच्यामुळे हे मी सिल्वर कलरचा कपडा घेतला आहे आणि त्याची पायपिंग त्याला खूप छान दिसेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मी पण चॅनलवरती नवीन आहे, प्लीज मला पण सपोर्ट करा सगळ्यांनी. त्याच्यातनं छोटा छोटा कपडा घेऊन मी असं जोडून घेतलेला आहे. वेस्ट अजिबात कोणताही कपडा करायचा नाही आपल्याला. हा कपडा मी माझ्या जवळचा लावलेला आहे, कस्टमरचे कस्टमरचा blouse आहे तो. आणि तो कस्टमर जे आहेत ते जरा एजने जास्त आहे, त्याच्यामुळं काही फॅन्सी वगैरे नाही आहे शिवलेला, सिम्पल आहे blouse. तर आपल्याला ही पायपिंग करायची अशी, आपला नेहमीचा जो मशीनचा दाब आहे त्यानेच आपल्याला ही पायपिंग करायची आहे. सोप्या पद्धतीने होती, काही अवघड नाही आहे. बरोबर, फक्त थोडंसं आपल्याला ते से सेटरला मागं पुढं करावं लागतं, त्याने बरोबर पायपिंग व्यवस्थित येते. सुईच्या बाजूला गेले पाहिजे पायपिंग, व्यवस्थित पायपिंग जमते मग. आता दुसऱ्या साईडने तुम्हाला दाबून घ्यायचं आहे तर तुम्ही अशी पट्टी दाबून घेऊ शकता. मी आता दाबूनच घेते. जर तुम्हाला तो पलटून blouse शिवायचा असेल अस्तरला पलटून, तर मग हे पट्टी फोल्ड करायची काही गरज नाही आहे मग. पण आता मला ती पलटून नाही करत आहे मी, त्याच्यामुळं मी हे असं पट्टी बनवून घेते. मग तुम्हाला ते तुमच्या हिशोबाने घ्यायची, तुम्हाला किती मोठी ठेवायची बारीक ठेवायची त्या हिशोबाने तुम्ही पट्टी बनवू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज मित्रमैत्रिणींनो मला शेअर करा, सांगा हे कमेंटमध्ये. काही चुकत असलं तर माफ करा, का तर मी पण नवीन आहे व्हिडिओ बनवायला. पण प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. ते साईडला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून की ते आपल्या समोरच्या गळ्याच्या ह्याच्यामध्ये बाहेरच्या साईडला येणार नाही आहे. ते आता पहिलं उघडं उघडं उघडा पार्ट होता तो मी पूर्ण बंद करून घेतला आहे. मग अशी आपण शोल्डर जोडताना ठेवलेला तो. आता ह्याला आपण हुकलुकची पट्टी जोडून घेऊया. फुल stitching व्हिडिओ आहे मित्रमैत्रिणींनो हा. मशीनवरचंच आपलं हुक आहे, हे लुक आहे, सॉरी हातावरचं लुक नाही बनवलं, मशीनवरचंच लुक बनवलं आहे.
हे झालं आपलं पुढचं लुक झालेला आहे. त्याला एक साईडने आपण एक अजून एक टिप मारून घेऊया. आता लुकची पट्टी पण बनवून घेऊया. मी ह्या कस्टमरला blouse जेव्हा दिला ना त्यांना इतकी मस्त पर परफेक्ट फिटिंग आली, त्यांना खूप आवडला. आता सध्या ते blouse घेऊन गावाला गेलेत, पण त्यांनी मला सांगितले की मी गावावरून आले की मी आणखीन blouse तुमच्याकडे घेऊन येईन. हे नवीनच कस्टमर होतं. मी ॲक्च्युली मी अस्तर आणायला गेले होते दुकानामध्ये आणि तिथं हे कस्टमर आलं होतं. मग मी घाई करत होते दुकानवाल्याला की मला द्या पटकन, मला जायचं आहे घरी नाही का, मला हा blouse द्यायचा आहे शिवून आज म्हणून. तर ते कस्टमरने ते ऐकलं आणि ते म्हणले की आम्हाला पण तुमचा ॲड्रेस वगैरे द्या. मग ते आमच्या घरी आले. अशा पद्धतीने त्या कस्टमरची आणि माझी ओळख झाली आणि त्यांनी blouse माझ्याकडं घेऊन आले. आणि पहिल्यांदाच मी blouse शिवला तर त्यांना खूप आवडला आणि त्यांनी सांगितलं की मी परत येईल तुमच्याकडे, मी आता गावाला चालले. तर आपण हे जी उलटी बाजू आहे ती स सरळ ब्लाऊजवरती, आपली पट्टीची जी उलटी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची आणि सरळ बाजू वरती ठेवायची. ब्लाऊजची पण सेम तशीच करायची. थोडंसं हलक्या हाताने आपल्याला ती पट्टी ओढ ओढायची, एकदम हलक्या हाताने, जेणेकरून की गळा आपला एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसन, असं चु चुन्या वगैरे पडलं नाही पाहिजे. आणि थोडं थोडं कट मारत आपल्याला हे परत एक दाब टीप त्याच्यावरती मारून घ्यायची. जिथे जिथे राऊंड येतोय तिथे तिथं थोडासा हलका चटका मारायचा आहे कैचीचा, जास्त मारायचं नाही. साईडला जो एक्स्ट्रा कपडा येतोय तो पण काढून टाकायचा आहे, म्हणजे फिनिशिंगमध्ये येईल. हा मी पहिल्यांदाच व्हिडिओ टाकते मित्रमैत्रिणींनो, फुल व्हिडिओ माझा हा पहिलाच आहे. तर प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ. हे बघा किती छान पायपिंग बसले, तुम्हीच बघा. राऊंड शेप आहे ह्याच्यामध्ये, काही त्यांनी काय मला फॅशन वगैरे सांगितली नव्हती. आता हे आपण पाठीचे टक्स मारून घेऊया. स्लीवची कटिंग झाली, हे stitching घेऊ करून. आज तर थोडं कमी पडलं होतं, आपण त्याला जॉईंट दिलेला आहे दोन्ही अस्तरला. आता याला शेपमध्ये घेऊया का आपण.
तर याच्यावरती आपल्याला हे थोपून घ्यायचे व्यवस्थित. जे खालच्या लाईनिंग हे आपलं मेन फॅब्रिकची जी लाईन आहे त्या लाईनवरती बरोबर त्याला आपण stitching करून घ्यायचं आहे, जेणेकरून की वरती ती लाईन आपली व्यवस्थित परफेक्ट येईल. आता पलटून घेऊन आपण जोडून घेऊया व्यवस्थित बाही. एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकूया. आता हा अगदी थोडासा तुकडा उरला होता त्या लेसचा त्यांच्या, मग मी म्हणलं असं कशाला वेस्ट करायचं म्हणून त्याला आपण आता साईडने त्याला थोडं पायपिंग लावून घेऊया, म्हणजे थोडंसं पाटीला अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल ते. एज जास्त आहे त्यांची आणि ते सिंपल घालतात, त्याच्यामुळं जास्त काही डिझाईन आपण केली नाही, त्यांनी पण सांगितले नाही. आता त्याला पायपिंग आपण चारी बाजूने घ्यायचे लावून. छोटासा आपला स्क्वेअर झालेला आहे मस्तपैकी. आणि आपण हे मागं जोडून घेऊया पाठीवरती बरोबर, मध्ये एक आपली सेफ्टी पिन लावूया. हे बघा, हे सेटर आपल्याला व्यवस्थित सेट करायचं. ज्यावेळेस आपण पायपिंगचं काम करतो ना त्यावेळेस हा सेटर आपल्याला व्यवस्थित करायचा आहे आणि त्यांनीच आपल्याला व्यवस्थित म्हणजे ते खाच्यामध्ये टीप जाते, नाही तर मग आपल्याला टीप मारता येत नाही मग कुठंही नाही का वाकडी तिकडी टीप बसेल. सिंगल दाब नाही लावला तरी चालतो याला. सावकाश करायचं आहे, हे स्पीडमध्ये दाखवले मी तुम्हाला, तुम्ही आरामात करू शकता. व्हिडिओ स्लोमध्ये करून तुम्ही बघू शकता. हे बरोबर खाच्यामध्ये आपल्याला टीप मारायची आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. आपण ते छोट्याशा तुकड्याचा पण मस्त उपयोग करून घेतलाय. स्लीव घेऊया जोडून आता आपण. स्लीव जोडून बघा एकदम परफेक्ट आले स्लीव पण. आता आपण हे आतल्या बाहेरच्या साईडने जोडून घेऊया, म्हणजे आपल्याला ओव्हरलॉकची गरज पडणार नाही. आणि आता परफेक्ट फिटिंग देऊ देऊया त्याला आपण फायनल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मित्रमैत्रिणी प्लीज कमेंटमध्ये सांगा.